मुलांनो पहा, गणित दिलेलं आहे दोन दशांश सातच्या डोक्यावरती आवर्ती चिन्ह बरोबर एक्स वर्ग. या गणिताची मांडणी करत असताना दशांश आवर्ती चिन्ह दिलेलं आहे म्हणून त्या संख्येच्या छेदस्थानी काय येतं, नऊ येतं. म्हणून याचं रूपांतर करीत असताना या पद्धतीनं करता येईल, दोन पूर्णांक सात छेदस्थानी नऊ बरोबर एक्स वर्ग. म्हणून नऊ दोन्ही अठरा सात पंचवीस छेदस्थानी नऊ एक्स वर्ग. म्हणून वर्गमुळामध्ये पंचवीस छेदस्थानी नऊ बरोबर एक्स. मग पहा यांचं वर्गमूळ करा, किती येतं वर्गमूळ? वर्गमूळ केल्यानंतर येतं पाच छेदस्थानी तीन एक्स. किती येतं वर्गमूळ? पाच छेदस्थानी तीन. म्हणून या गणिताचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. मुलांनो समजलं गणित कशा पद्धतीने सोडवलंय? हे आवर्ती दशांश चिन्ह आहे म्हणून छेदस्थानी नऊ गेलं, नऊ घेतलं, याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केलं आणि या पद्धतीने त्याचं वर्गमूळ काढून आपण हे गणित सोडवलं. चला तर मुलांनो पुढील गणित पाहूया. मुलांनो हे गणित पस्तीस वरती एक दोन तीन चार पाच छेदस्थानी शून्य दशांश एक दोन तीन चार पाच शून्य आणि सात बरोबर यम, तर यमची किंमत किती? अशा पद्धतीचं गणित सोडवत असताना मुलांनो पहा की काय, पस्तीस वरती किती शून्य आहेत? पाच, छेदस्थानी शून्य दशांश शून्य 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 एक दोन तीन चार पाच आणि हे सात. मी याला सर्वप्रथम भाग घालतो, सात एक सात, साता पाचा पस्तीस, म्हणजे पाच वरती एक दोन तीन चार आणि पाच आणि एक दोन तीन चार पाच सहा, शून्य दशांश एक दोन तीन चार पाच आणि सहा या पद्धतीनं मांडणी झाली. ह्याला आपण अतिसंक्षिप्त रूप दिलं, हे समजलं. यानंतर आपण या जर आपल्याला हे दशांश चिन्ह छेदस्थानचं काढायचं असेल तर एवढे शून्य आपल्याला काय करावं लागतील, वरती द्यावे लागतील. म्हणून पहा पाच वरती पूर्वीचे किती शून्य आहेत, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच आणि मग एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा शून्य आपल्याला द्यावे लागतील. छेदस्थानी किती, एक. म्हणून हे गणित सोडवताना काय, पाचचा दहाचा कितवा घातांक येईल आता मुलांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, म्हणजे दहाचा अकरावा घातांक येईल. म्हणजे दहाचा अकरा वेळा गुणाकार केल्यानंतर एवढं उत्तर येईल आणि गुणिले पाच म्हणल्यानंतर याचं उत्तर काय येईल, पाच गुणिले दहाचा कितवा घातांक येईल, अकरावा. म्हणून पर्याय क्रमांक चार. कशा पद्धतीने सोडवला लक्षात आलं मुलांनो? चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया.
दिलेलं गणित पहा मुलांनो, काय दिलेलं गणित आहे? दशांश चिन्ह त्र्याहत्तरच्या डोक्यावरती आवर्ती चिन्ह आहे, या ठिकाणी आवर्ती चिन्ह आहे, या ठिकाणी आवर्ती चिन्ह आहे. आवर्ती चिन्ह आहे, दोन संख्या सोडून आहेत, म्हणून त्याच्या छेदस्थानी किती येतं? नव्याण्णव. म्हणून याची मांडणी करीत असताना पहा, त्र्याहत्तर छेदस्थानी नव्याण्णव अधिक चोपन्न छेदस्थानी नव्याण्णव अधिक अडतीस छेदस्थानी नव्याण्णव. हे नव्याण्णव का घेतलं तर ह्या वरती दोन संख्येच्या वरती आवर्ती चिन्ह आहे, म्हणून पहा या सर्वांची बेरीज करा. आठ आणि चार बारा आणि तीन पंधरा, पाच आणि तीन आठ आणि एक सात, पंधरा आणि एक सोळा, कारण का छेद समान आहे, किती आलं नव्याण्णव. मग ह्याला अतिसंक्षिप्त रूप द्या, कशा पद्धतीने देता येईल पहा मुलांनो. हे अतिसंक्षिप्त रूप देत असताना अकरा एक अकरा आणि अकरा पाची पंचावन्न आणि अकरा नव्व नव्याण्णव म्हणजे पंधरा छेदस्थानी नऊ, म्हणून तीना पाची पंधरा आणि तीन त्रिक नऊ हे याचं अतिसंक्षिप्त रूप आलं. म्हणून ह्या दिलेल्या गणिताचं उत्तर किती येते? पाच छेदस्थानी तीन, पर्याय क्रमांक चार. मुलांनो गणित कसं सोडवलं पहा, हे आवर्ती चिन्ह दिल्यामुळे त्याच्या छेदस्थानी आपण नव्याण्णव घेतलं, पाया समान झाला, अंशाची बेरीज केली आणि त्याला अतिसंक्षिप्त रूप दिल्यानंतर उत्तर किती आलं? पाच छेदस्थानी तीन. अशा पद्धतीने आपल्याला हे अपूर्णांकाचं गणित सोडवावं लागेल. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. पद्धतीचं गणित सोडवताना मुलांनो पहा की दशांश चिन्ह शून्य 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 सत्तावीस याची जर मांडणी आपल्याला करायची असेल, ही किंमत आणि ही किंमत कशी आहे सारखी, म्हणून मी असं सोडवलं शून्य दशांश सत्तावीस छेदस्थानी एक दोन तीन चार पाच सहा सात म्हणजे एक वरती किती शून्य येतील सात, म्हणजेच काय येईल की काय शून्य दशांश सत्तावीस छेदस्थानी एक वरती सात शून्य म्हणजेच काय येईल शून्य दशांश सत्तावीस म्हणजेच दहाचा कितवा घातांक सातवा घातांक. याची मांडणी आपण या पद्धतीने केली. ही किंमत आणि ही किंमत कशी आहे सारखी आहे, म्हणजेच काय येईल आपल्याला लक्षात येईल की हे जर आपल्याला हे छेदस्थानी आहे म्हणजेच काय येईल की शून्य दशांश सत्तावीस गुणुले एक छेदस्थानी दहाचा सातवा, दहाचा सातवा. आपल्याला हा काढायचा, आता अंश काढून टाकायचा आहे, म्हणून शून्य दशांश सत्तावीस गुणुले दहाचा कितवा वजा सात, म्हणून पर्याय क्रमांक किती येईल सात. अशा पद्धतीचं जर गणित आलं तर एक लक्षात ठेवा, या सत्तावीसच्या इकडे किती शून्य आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात, मग एव जेवढे शून्य आहेत तेवढंच इथं वजा सात असणार आहे, म्हणजेच एक्सची किंमत किती असणार आहे वजा सात. या पद्धतीनं मुलांना आपल्याला हे अपूर्णांकाचं गणित सोडवता येईल. चला तर मुलांनो पुढील गणित पाहूया. अतिशय सोपं असणार हे देखील गणित पहा.
दशांश चिन्ह एक छेदस्थानी शून्य दशांश शून्य एक अधिक शून्य दशांश शून्य एक छेदस्थानी शून्य दशांश शून्य शून्य एक अधिक शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य एक छेदस्थानी शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य एक. हे गणित सोडवताना आपल्याला दशांश चिन्ह वरती आणि खाली दिलेलं दशांश चिन्ह आहे ते योग्य करून घेऊया. पहा इथं किती दशांश चिन्ह आहे, एक, एक घर सोडून आहे, इथं दोन घर सोडून आहे, म्हणून हे दोन्ही दशांश चिन्ह काढायचे असतील तर जेवढ्या संख्या असतील तेवढ्या संख्या आपल्याला वर शून्य द्यावं लागतं. म्हणून हे सोडवताना पहा दहा छेदस्थानी एक, कारण का एक लाख हे दशांश चिन्ह गेलं, हे राहिलं, म्हणून ह्याच्यावरती आपण काय दिला शून्य दिला, म्हणून छेदस्थानी एक, दहा छेदस्थानी एक. त्याच पद्धतीनं हे दोन दशांश चिन्ह, हे दोन दशांश चिन्ह राहिलं एक, म्हणून एक वरती एक शून्य आणि खाली राहिला एक. अधिक हे तीन दशांश चिन्ह आणि हे तीन दशांश चिन्ह निघून गेले आणि ह्या एक दशांश चिन्ह राहिल्यामुळं वर एक आपण शून्य दिलं, एक वरती एक शून्य आणि दशांश चिन्ह खाली राहिलं का नाही. अशा पद्धतीची मांडणी मुलांना आपल्याला करता आली पाहिजे. मग बरोबर काय येईल, दहा अधिक दहा अधिक दहा बरोबर किती, तीस छेदस्थानी एक, म्हणून याचं उत्तर येतं तीस, म्हणून पर्याय क्रमांक चार. अशाच पद्धतीनं आपल्याला दशांश चिन्ह आपल्याला कशा पद्धतीनं घालवता येतात या पद्धतीनं आपल्याला हे गणित सोडवावं लागेल. चला तर मुलांनो पुढील गणित पाहूया. हे गणित पाहूया. सात छेदस्थानी सहा भागिले एकवीस छेदस्थानी सहा बरोबर सतरा दशांश पाच छेदस्थानी एक्स, तर एक्स बरोबर किती. हे गणिताची मांडणी करत असताना बघा सात छेदस्थानी सहा गुणुले, इथं भागाकार आहे त्याचं गुणाकारामध्ये रूपांतर करा, मग अंशस्थानची संख्या छेदस्थानी आणि छेदस्थानची संख्या अंशस्थानी बरोबर सतरा दशांश पाच छेदस्थानी एक्स. सात एक सात, सात त्रिक एकवीस, सहा पंचे तीस, म्हणून पाच छेदस्थानी तीन बरोबर सतरा दशांश पाच छेदस्थानी एक्स. मग आपल्याला ह्या एक्सची किंमत काढायची आहे, म्हणून काय येईल की काय तीन छेदस्थानी पाच गुणुले सतरा छेदस्थानी सॉरी सतरा दशांश पाच बरोबर एक्स. आपण आता कशाची किंमत काढतोय, एक्सची, म्हणून पाच एक पाच त्रिक पंधरा दशांश चिन्ह आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणून मुलांनो एक्स बरोबर तीन गुणुले तीन दशांश पाच, म्हणून एक्स बरोबर तीन त्रिक तीना पाची पंधरा, तीन त्रिक नऊ एक दहा, एक संख्या सोडून दशांश चिन्ह, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो एक. कशा पद्धतीने सोडवलं मुलांना लक्षात आलं हे गणित. सर्वप्रथम गुणा भागाकाराचं गुणाकारात रूपांतर केलं आणि या पद्धतीने आपल्याला हे गणित सोडवता येतं, म्हणून याचं उत्तर येतं दहा दशांश पाच.
मुलांनो, पाच भागिले शून्य दशांश शून्य शून्य पाच या रूपामध्ये हे गणित म्हणलं, पाच भागिले शून्य दशांश शून्य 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 पाच. मग मला हे शून्य काढून टाकायचे आहेत. मग आपण काय करणार, हे पाच एक दोन तीन चार म्हणून एक दोन तीन चार शून्य दिले, छेदस्थानी किती आलं पाच. या पद्धतीनं मांडणी केल्यानंतर गणित आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थितपणे समजतं. पाच एक पाच म्हणून एक वरती किती शून्य आले चार, बरोबर. मग आपल्याला लक्षात येईल एक वरती चार शून्य म्हणजे हा आला दहाचा कितवा घातांक, चौथा घातांक. याचं रूपांतर आपण घातांक रूपात केलं म्हणून काय आलं, पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येतं. या पद्धतीनं गणित सोडवल्यानंतर मुलांना खूप चांगल्या पद्धतीनं हे गणित पहा मुलांनो, शून्य दशांश सात गुणिले शून्य दशांश शून्य सात गुणिले शून्य शून्य सात आणि ह्या छेदस्थानी हे गणित दिले. याची मांडणी करीत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की जेवढे छेदस्थानी दशांश चिन्ह आहेत आणि अंशस्थानी दशांश चिन्हांचा विचार करा आणि जेवढे जातील तेवढे दशांश चिन्ह काढू. आपण याही पद्धतीने ह्या गणितात सोडूया. एक दोन तीन आणि चार दशांश चिन्ह आहेत. मग आपण ह्या गणितामध्ये पाहूया, इथे एक संख्या सोडून दशांश चिन्ह आहे, दोन तीन आणि चार. ह्या दोन्हींचे दशांश चिन्ह काढल्यानंतर आपल्या लक्षात येईल, याचं दशांश चिन्ह काढलं गुणिले शून्य दशांश शून्य सात गुणिले एक दोन तीन याचे तीन दशांश चिन्ह काढले म्हणजे इथला एक आणि इथले तीन असे चार. मग इथे किती आहेत, एक दोन तीन चार दशांश गेले म्हणून सात गुणिले सात. ही मांडणी आपल्या लक्षात येणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून सात एक सात, सात एक सात म्हणून शिल्लक किती राहिलं शून्य दशांश शून्य सात. पहा मुलांना किती अवघड गणित होतं. या गणितामध्ये एक गोष्ट लक्षात असणं आवश्यक आहे की दशांश चिन्ह कशा पद्धतीनं काढायचे अंशस्थानी आणि छेदस्थानच्या रूपातील, म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन. याच पद्धतीनं आपल्याला हे गणित सोडवावं लागेल. हेही गणित पहा, पूर्वीच्या गणितात पाहिल्याप्रमाणे ह्याही गणितात दशांश चिन्ह आपल्याला काढायचे आहेत. मग काढत असताना कशा पद्धतीनं काढता येतील हे लक्षात ठेवा. म्हणून पहा एक दोन तीन दशांश चिन्ह आहेत वरती एक, बरोबर आहे, आणि खाली किती आहेत एक दोन आणि तीन. म्हणजेच याची मांडणी आपल्याला असे करता येईल, इथलं दशांश चिन्ह निघून गेलं, इथलं दशांश चिन्ह काढलं, या संख्येचं दशांश चिन्ह काढलं, एक दोन तिन्हीचे दशांश चिन्ह काढले, खाली किती आहेत एक दोन आणि तीन, म्हणून खालचीही दशांश चिन्ह काढून टाकली. मग वरी तीन होती आणि छेदस्थानी तीन होती, ह्या तिन्ही तिन्हीचे दशांश चिन्ह काढून टाकली. त्यामुळे आता पहा की इथं दशांश चिन्ह शिल्लक राहिलं का नाही, म्हणून बे एक बे, बे एक बे, म्हणून उत्तर किती शिल्लक राहिलं दोन, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो दोन. किती सोपं असणारं गणित आहे. कमीत कमी आपल्याला दशांश चिन्ह कशी घालायचे हे जर काढायचे हे जर लक्षात आलं तर गणित आपल्याला पाच ते सहा सेकंदामध्ये सोडवता येतं. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.